नमस्कार, मी सुप्रिया. डोहाळ जेवणाच्या आयडिया, डेकोरेशन, त्याचप्रमाणे डोहाळ जेवणाची गाणी, अँकरिंग पाहूयात.
हे मस्त आहे. आता हे ऐका.
श्रुती वहिनी आणि भैयाचं welcome होत आहे इथे.
आबा मी, आजी तू, आबा कुणी येणार
त्यांच्यावरती
कुणी येणार?
फुलं त्यांच्या डोक्यावर घालायची, खाली नाही.
येस, आणि भरपूर फुलं फुलं उधळली तरी छान वाटेल फोटोज आणि व्हिडिओज मध्ये. Thank you so much सगळ्यांनी सपोर्ट केला. कोणतं छान वाटतं तुला? दहावीच करायचंय का? बर्फी. क्या बात है, मस्त मस्त. चला, माझा दादा खुश झालाय आलेल्या आउटपुट वरून. चला, 1 2, दोघं मिळून डिसाईड करा, मग मी थ्री बोलते. 1 2 3. ओ विठ्ठल, मस्त. आता माहिती नाही राव काय होणार आहे. दोन दोन उत्तर आली आहेत आपल्याला, पण जे होईल ते नक्कीच छान होणार आहे माहिती आहे. आणि जे होईल त्याचं खूप भरपूर लाड होणार आहेत सगळ्यांकडून, हेही माहिती आहे आपल्याला. लोकांना छान शुभेच्छा देऊ, छान आशीर्वाद देऊ की येणारं बाळ हे छान होऊ दे. आणि याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत सगळ्यांकडून. जोरात टाळ्यांचा आवाज झाला पाहिजे.
कुणाची हे डोल कुणाचे
हा खूप आनंदाचा क्षण आहे सगळ्यात आपल्या जवळच्या लोकांसाठी.
आले पाऊल कुणाचे, ही भूल कुणाची अनामत ग.
खूप खूप दोघांचेही कॉंग्रॅच्युलेशन.
माझ्या काठी स्वप्न तुझ्यासाठी देवले ग.
अच्छा, मी आता आहे म्हणून.
आली चाहूल कुणाची, हे डोल कुणाचे जुळते.
बाळाच्या.
झाली गोरी मोरी, दूध सांगता कानात, सून झाली गोरी मोरी. सकस सांगू सासूबाई, लाज वाटते हो बाई. कसे लागले डोहाळे, कसे लागले डोहाळे. लाज कशाची ग त्यात, देवा घरच.
हेलेन पूर्व पुण्याईच फळ 9 महिन्यांनी घेन. काय खावेसे वाटते आंबट की गोड धोड, काय खावेसे वाटते आंबट की गोड धोड. मुई सारखी तू माझ्या पुरवीन लाड कोड, कसे लागले डोहाळे कसे
आठवणी स्वर आले दुरुनी. निर्जीव सासे वाऱ्यांचे, आकाश फिकटल्या ताऱ्यांचे, कुजबुजही नभती वेलींची, कुजबुजही कुजबुजही नभती वेलींची, हितगुजही नभती अंगाचे, ऐशा थकलेल्या उद्यानी स्वर आले दुरुनी. जुळल्या सगळ्या त्या आठवणी, विरहात मनाचे स्मित सरले, गालावर आसू ओघळले. विरहात मनाचे स्मित सरले, गालावर आसू ओघळले. होता हृदयाची दोष करे, होता हृदयाची दोष करे, जखमेतून क्रंदन पाझरले. घाली फुंकर हलकेच कुणी, स्वर आले दुरुनी. जुळल्या सगळ्या त्या आठवणी. Thank you.
काय हवे तुझला, काय हवे तुझला, आंबट गोड रसाळ फळे ही आवडती का तुझही बाळे, आंबट गोड रसाळ फळे ही आवडती का तुझही तिखट चवदार गोड मिठाई, ताटे भरू का लढीवाळे, ताटे भरू का लढीवाळे, सांग लाडके सांग मला, काय हवे तुझला.
हे रुखवत बघू शकता, आवळे, चिंचा, बोरे, फ्रूट्स आहेत, त्याचप्रमाणे फराळाचे पदार्थ आहेत. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.